Thuanc ku e, he Ravguangc, aniu ta nzianloumei khang. Ai thuan e, Jisu nang tei, ringhbam nin sa tiiloumei khang.
आपल्या घराशेजारचा प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे, तितकाच आपल्याला राष्ट्र म्हणून, अखंड राष्ट्र म्हणून जे काही डोळ्यासमोर येतं अशा राष्ट्रातल्या दूरदूरच्या सीमांपर्यंत सुद्धा आपल्याला तितक्याच सहजपणे जायला पाहिजे असं प्रबोधिनीला वाटतं. त्यामुळं त्या वेल्ह्यातल्या ग्रामीण महिलेच्या पाण्याचा प्रश्न आणि मणिपूरमधल्या तामिंगलॉंगमधल्या महिलेचा प्रश्न हा प्रबोधिनीतल्या कार्यकर्त्यांना एकसारखा वाटत जातो.
2016मध्ये जयवंतराव कोंडविलकर म्हणून मणिपूरमध्ये काम करतात पूर्व सीमा विकास प्रतिष्ठान या संस्थेतर्फे, आणि ते अण्णा ताम्हणकर आपले द्वितीय संचालक त्यांना भेटायला ज्ञानप्रबोधिनी सोलापूर इथे आले होते. आणि ज्ञानप्रबोधिनी आमच्या 3 शाळा मणिपूरमध्ये चालतात, तिथे काही मदत करू शकेल का अशी विचारणा ते करायला आलेले असताना मला अण्णा आणि लताताई यांनी सुचवलं की तू मणिपूरला जा आणि तिकडचं काय हे सगळं नक्की काम चालतं ते बघून ये. आणि या सगळ्या कामामध्ये मग आता असं लक्षात आलं की या 3 शाळांमध्ये छोट्या गावांमध्ये या शाळा आहेत आणि 10वीपर्यंत त्या शाळा नाही आहेत. तर तिथल्या निवडक काही विद्यार्थ्यांना, हुशार विद्यार्थ्यांना आपण किंवा ज्यांना जास्ती अडचणी आहेत ज्यांच्या घरी, असे काही निवडक विद्यार्थी आणून आपण त्यांच्यासाठी सोलापूरमध्ये एक हॉस्टेल सुरू करूयात असं अण्णांनी पण एक स्वप्न पाहिलं होतं आणि ते अमोलदादांनी पूर्ण करायचं असं ठरवलं.
विविध पंथांचे सगळे लोक हे एक दिलाने भारतावर कृतीशील राष्ट्रप्रेम करत राहिले पाहिजे अशी प्रबोधिनीची भूमिका आहे. मणिपूर सहनिवासातून अशा दूरवरच्या वनवासी भागातील विद्यार्थ्यांना या सहनिवासामधून राष्ट्रीयत्वाचे धडे मिळावेत या मुख्य हेतूने आपण हा सहनिवास चालवतो.
मुलं अगदी जंगलातनं इथं सोलापूरला शहरात आली, त्यांच्यासाठी हे सगळं नवीन होतं.
त्यांना प्रत्येक गोष्ट आम्हाला शिकवावी लागली. ह्याला भात म्हणतात, ह्याला वरण म्हणतात, ह्याला चपाती म्हणतात.
2 महिने तर नुसतं मुलं कावरी बावरीच असायची, कुणाशी बोलायची नाही, काही बोलायला भ्यायची. मुलं 5:30 वाजता उठतात. 5:30 ते 6 वाजेपर्यंत वैयक्तिक स्वच्छता असते. 6 वाजून 15 मिनिटाला उपासना करतात मुलं. उपासनेनंतर मुलं 7 वाजता शाळेला जातात. 12 वाजेपर्यंत त्यांची शाळा असते. मुलं शाळेला अगोदर बसनी जायची, नंतर आपण त्यांना सायकल प्रशिक्षण दिलं आणि आता मुलं सायकल घेऊन शाळेला जातात. मुलांशी इथल्या सोलापूर मधल्या त्यांच्या वर्गातल्या मुलांची चांगली मैत्री झाली आहे. आणि मग तिथनं आल्यानंतर जेवण असतं. जेवणानंतर आठवड्यातनं 3 दिवस त्यांचा संगीत वर्ग असतो. आठवड्यातनं 2 दिवस चित्रकला वर्ग असतो. आठवड्यातनं 5 दिवस संगणक वर्ग असतो आणि दररोज विज्ञान, गणित याचे वर्ग आपण घेतो. मराठी, हिंदी हा वर्ग आपण सुरू केला आहे. त्यानंतरनं 5 वाजता मुलं दलाला जातात, 6 वाजता परत येतात. त्यानंतरनं काही वैयक्तिक कामं करतात आणि 7, 7:30 वाजता मुलं जेवण करून अभ्यासाला बसतात आणि 10 वाजता ते झोपतात.
मैं जब मणिपुर में जाऊंगा, मैं मेरे फ्रेंड को भी बोलता हूँ, तुमको भी सोलापुर में आना है क्या नहीं? सोलापुर में बहुत अच्छा लगता है और उधर सब खेलने को भी मिलते हैं और पढ़ाई को भी करते हैं। नेक्स्ट टाइम पे उसको लेके आऊँ।
प्रबोधिनी तयायसे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. सुलेख लेखना उदंड वाचना स्फूर्ती घेऊया, या सकले जावया.